25 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापुरातील आगरी महोत्सवाला भेट दिली. या दरम्यान शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी तहसीलदार, तलाठी, क्लार्क यांची चांगलीच तक्रार केली आहे. आई वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर ज्यावेळी जमीन मुलाच्या किंवा मुलीच्या नावावर करण्याची वेळ येते, त्यावेळी हेच तहसीलदार, तलाठी व क्लार्क हे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देतात, असा आरोप शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोरच केला. याआधी सुद्धा तहसीलदार प्रशांती माने यांच्यावरती मटेरियल सप्लायर्स यांनी सुद्धा अनेक आरोप केले होते. त्यामुळे आता आगरी समाजाने एक ठराव केला असून यापुढे कोणालाही जमीन नावावर करायची असल्यास व त्यांना काही अडथळे येत असल्यास त्यांनी आगरी बांधवांशी संपर्क साधण्याचं आवाहन शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केलं आहे. काय तक्रार केली आहे वामन म्हात्रे यांनी, पाहूयात.
एक खंत होती की ज्या आपल्या गोरगरिबांच्या जमीन रेड आणि ब्लू रेषेमध्ये साहेब गेलेले आहेत. साहेब, तुम्ही एक मिटिंग घेतलेली आहे, पुन्हा एक मिटिंग साहेब आम्ही या ठिकाणी तुम्ही आम्हाला द्याल आणि ज्या चुकीच्या आम्ही ज्या फ्लड लाईन मध्ये ते आम्ही सांगणारच नाही, पण ज्या चुकीच्या सर्वे नंबर त्यात इंटर केलेले आहेत ते तुम्ही काढा, एवढी साहेब आम्ही विनंती राहील. आणि साहेब, आज अजून एक आम्ही ठराव केलाय की आमचे जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांना वारस हक्काने ज्या जमिनी आई वडील मृत्यू पावल्यानंतर त्यांच्या नावावर करायला लावतात, त्यावेळेस इथले तहसीलदार, इथले प्रांत अधिकारी, इथले तलाठी आणि त्यांचे क्लार्क हे त्रास देतात. साहेब, आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, ठाणे जिल्ह्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना आदेश द्या की कुठच्याही प्रकारची आमची गोरगरीब जनता आगरी समाजातली सकाळी उठते, शेतावर जाते, मोलमजुरी करते, पोट भरते, अशा लोकांकडनं कधीच काहीच अपेक्षा ठेवू नका, असा ठराव आम्ही आज शरदजी साहेब आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये केलेला आहे. नक्की ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल त्यांनी आम्हाला भेटा, तुमचा सातबारा घडवून देण्याची जबाबदारी या शरद म्हात्रेची, या वामन म्हात्रेची, त्या भैकरची, मेहरची, दीपक म्हात्रेची असेल, असं आज समाजाला आश्वासित करतो. आणि साहेब, तुम्ही इथं आलात आमच्या पाठीवर थाप मारण्यासाठी, तर आपल्याला सुद्धा धन्यवाद देतो. अशाच आशीर्वाद तुम्ही आमच्यावर ठेवा. नेहमी ही बदलापूरची जनता चार अक्षरं सोडून कुठंच जाणार नाही असा शब्द आपल्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.